नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आली तीन हजार तीनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपला, आवक आलेली एक हजार नऊशे सतरा क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार तीनशे सतरा क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार चारशे आठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली नव्वद क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली तेराशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार एकशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपला, आवक आलेली दहा हजार क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपला, आवक आलेली बारा हजार क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपला, आवक आलेली दोन हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.